CK मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. CK Marathi.
जिल्हा परिषद हायस्कूल हदगाव येथे ज्ञानदानाचे कार्य करणाऱ्या सहशिक्षिका श्रीमती रतन अंबादास कराड यांना नांदेड जिल्हा परिषदेच्या वतीनं श्री बलदेवसिंह चौहान प्रतिष्ठान नांदेडच्या वतीनं जिल्हा शिक्षक भूषण पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. श्रीमती रतन अंबादास कराड या नांदेड जिल्ह्यातील हदगाव येथील जिल्हा परिषद प्रशालेत सहशिक्षिका म्हणून कार्यरत आहेत. त्या मनापासून ज्ञानदानाचं कार्य करतात. त्या अतिशय शिस्तप्रिय, समाजप्रिय, विद्यार्थीप्रिय आणि सेवाभावी कार्य करणाऱ्या प्रतिभावंत आणि बहुगुण संपन्न असं व्यक्तिमत्व असणाऱ्या आदर्श व्यक्ती आहेत. त्यांनी आपल्या सेवेतील 22 वर्षात शैक्षणिक, सामाजिक, आर्थिक, सांस्कृतिक, वाङ्मय क्षेत्रात विविध स्तरावर विद्यार्थी आणि समाज विकासासाठी बहुमोल कार्य केलं आहे. आणि यापूर्वीही त्यांच्या कार्याची दखल घेऊन त्यांच्या कार्याचा गौरव करण्यासाठी शासनाने आणि विविध सामाजिक संस्थांनी जिल्हा, विभाग, आंतरराष्ट्रीय, राष्ट्रीय स्तरावरील अनेक पुरस्कार प्राप्त केले आहेत. त्यांनी केलेल्या सर्वच कार्याची आणि पुरस्कारांची नोंद करणे येथे शक्य नाही. शैक्षणिक क्षेत्रात विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्व विकासासाठी अमाप कार्य त्यांनी केलं आहे. विद्यार्थ्यांमध्ये वैज्ञानिक आणि सामाजिक जाणीवा प्रगल्भ करण्याचा प्रयत्न त्यांनी केला आहे. विविध वैज्ञानिक प्रयोग, अभ्यासक्रमपूरक लेखन, शैक्षणिक साधनसामुग्री या संदर्भात मोलाचं कार्य त्यांनी केलं आहे. त्यांनी केलेले अध्ययन, अध्यापन विशेष लक्षणीय आहे. सामाजिक क्षेत्रातील सरकारी धोरणानुसार आणि त्यापलीकडे जाऊन स्वच्छता मोहीम, पर्यावरण संरक्षण, आरोग्य क्षेत्रात विविध कार्य, कोविड योद्धा म्हणून रोगप्रतिबंधक कार्य त्यांनी केलं आहे. आर्थिक क्षेत्राच्या दृष्टिकोनातून शाळेच्या आर्थिक गरजांची पूर्तता करणं, शाळा डिजिटल करणं, संगणक, पुस्तकं आणि विविध शालोपयोगी साधने उपलब्ध करून देणं, गरीब आणि होतकरू विद्यार्थ्यांना आर्थिक मदत करणं, शैक्षणिक गुणवत्ता वाढीसाठी लागणारी आर्थिक मदत करणं. सांस्कृतिक क्षेत्रात विद्यार्थ्यांच्या अंगी असलेल्या सुप्त गुणांचा आविष्कार व्हावा यासाठी त्यांच्या अंगी रसिकता वाढावी, कलावंत निर्माण व्हावेत म्हणून नाट्य, चित्र, गायन, क्रीडा, व्याख्यानं इत्यादी कलांचा विकास साधण्याचा प्रयत्न करणं, विविध कार्यक्रमात विद्यार्थ्यांना सहभागी करून घेणं, कलात्मक जाणीव वाढवणं आणि या जीवनाला निश्चित दिशा देण्याचं काम त्यांनी केलं आहे. साहित्य क्षेत्रात विशेषतः मराठी साहित्यात त्यांनी कथा, कविता, समीक्षा, स्फुट लेखन करून मोलाची भर घातली आहे. शिवाय विद्यार्थ्यांसाठी बोधपर आणि संस्कारपर पुस्तिका तयार केली आहे. विविध कार्यक्रमात सूत्रसंचालन करणं, विविध सेमिनारमध्ये, प्रशिक्षण कार्यक्रमात रिसोर्स पर्सन म्हणून मार्गदर्शन करणं, भाषणं देणं, व्याख्याने देणं, निश्चित सामाजिक परिवर्तन घडवण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. त्यांच्या या कार्याचं योग्य मूल्यमापन करून त्यांना नांदेड जिल्हा परिषदेच्या वतीनं सदरील पुरस्कार प्रदान करण्यात आला.
नांदेड येथील कुसुम सभागृहात जिल्हा परिषदेच्या वतीनं देण्यात येणारा जिल्हा शिक्षक पुरस्कार महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री तथा खासदार अशोकराव चव्हाण, नांदेड जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मीनल करनवाल, पर्यवेक्षाधीन जिल्हाधिकारी अनुष्का शर्मा, उपमुख्य कार्यकारी अधिकारी राजकुमार मुक्कावार, अमित राठोड, प्राथमिकच्या शिक्षणाधिकारी डॉक्टर सविता बिरगे, माध्यमिक शिक्षणाधिकारी दिलीप सलगर बनसोडे आदी मान्यवर मंडळींच्या हस्ते शाल, श्रीफळ, मानाचा फेटा, साडी, चोळी, प्रशस्तीपत्र, सन्मानचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आलं. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व्यंकटेश चौधरी, रवींद्र पांडागळे आणि पद्माकर कुलकर्णी यांनी केलं. आभार प्राथमिकच्या शिक्षणाधिकारी डॉक्टर सविता बिरगे यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी उपशिक्षणाधिकारी संतोष शेटकार, प्रशासन अधिकारी राघवेंद्र मदनूरकर, दीपक महालिंगे, धनंजय गुमलवार, निशांत पळनाटे, दाचावर, उद्धव मुळे, RG Kulkarni, Pralok Kulkarni, Padmakar Kulkarni, Anil Kamble, Sanjay Bhalke, Ganesh Shinde, Vilas Kolnurkar आदींनी परिश्रम घेतले.